तुम्हा सर्वांचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये पुन्हा एकदा स्वागत आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण इयत्ता 9वी जो गणित भाग 2 विषय आहे तर त्याच्यामध्ये प्रकरण क्रमांक 8 आहे त्रिकोणमिती. प्रकरण क्रमांक 8 आहे त्रिकोणमिती. तर त्या त्रिकोणमिती प्रकरणातील संकीर्ण प्रश्नसंग्रह 8 चे सर्व प्रश्न आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर प्रश्न क्रमांक 1 आहे, खालील बहुपर्यायी प्रश्नांच्या उत्तराचा अचूक पर्याय निवडा. तर खालीलपैकी कोणते विधान सत्य आहे असं विचारलं. हे चार पर्याय दिलेले आहेत, तर त्याचं अचूक उत्तर आहे जे पहिलाच आहे साइन थिटा, ए पर्याय बरोबर आहे, सूत्रच आहे ते, साइन थिटा बरोबर कॉस 90 वजा थिटा. तर हे त्याचं काय आहे, अचूक उत्तर आहे, सूत्र आहे. तसंच कॉस थिटाचं पण सूत्र आहे, कॉस थिटा बरोबर साइन 90 वजा थिटा आणि टॅन थिटाचं पण आहे, ते पण तयार करून ठेवा कारण परीक्षेत कुठलाही विचारला जातो. आता सध्या पर्याय ए साइन थिटा बरोबर कॉस 90 वजा थिटा हे अचूक उत्तर आहे. योग्य पर्याय निवडासाठी दुसरा प्रश्न, साइन 90 बरोबर किती, खालीलपैकी योग्य किंमत कोणती? तर लक्षात ठेवा साइन 90 बरोबर साइन 90 अंश बरोबर त्याची अचूक किंमत येणार आहे 1. त्रिकोणमितीय कोणांसाठी तर योग्य किमती ज्या आहेत तर त्या योग्य किमती काय करायच्या, तिथे तक्त्यामध्ये आपल्याला दिलेल्या आहेत त्यातली ही किंमत आहे, म्हणजे कुठला पर्याय बरोबर येणार आपला, बी पर्याय साइन 90 बरोबर 1. तर तक्त्यामध्ये त्या किमती आहेत, त्या सगळ्या किमती लक्षात ठेवा, कशावरही प्रश्न विचारला जाऊ शकतो. आता योग्य पर्याय निवडासाठी तिसरा प्रश्न, याच्यामध्ये आपल्याला याची किंमत शोधायची, 2 टॅन 45 अधिक कॉस 45 वजा साइन 45 बरोबर किती. याच्यामध्ये हे आपण लिहून घेऊया आधी, 2 टॅन 45 अधिक कॉस 45 वजा साइन 45. तर 2 गुणिले टॅन 45 ची किंमत किती येणार आहे, टॅन 45 बरोबर 1 अधिक कॉस 45 ची किंमत येणार आहे 1 छेद वर्गमुळात 2 आणि साइन 45 ची किंमत येणार आहे 1 छेद वर्गमुळात 2. आता 1 छेद वर्गमुळात 2 मधून 1 छेद वर्गमुळात 2 वजा केले तर हे दोन्ही एकमेकाला कॅन्सल होतील, म्हणजे 0 येईल, अधिक 2 गुणिले 1, 2 गुणिले किती येणार 2, 2 अधिक 0 बरोबर 2. म्हणजे कुठला पर्याय यातला बरोबर असणार आहे, पर्याय सी 2 हे त्याचं अचूक उत्तर असणार आहे. ओके, आता कॉस 28 अंश छेद साइन 62 अंश बरोबर किती, याची किंमत किती आहे ते शोधायचे. तर ही किंमत शोधताना याच्यामध्ये साइन जो आहे साइन थिटा बरोबर कॉस 90 वजा थिटा, तर ही किंमत शोधायची आहे. याच्यामध्ये साइन थिटा इथे काय करायचं, साइन थिटा तर बरोबर कॉस 90 वजा थिटा. तर साइन कुठला याच्यात, तर हे आहे. इथे काय करूया 62, समजा मी थिटाची किंमत किती ठेवली 62, बरोबर कॉस 90 वजा थिटाची किंमत किती ठेवायची? जर इथे 62 असेल तर इथं पण 62, म्हणजे साइन 62 अंश बरोबर 90 वजा 62 केले किती येणार? कॉस इकडे 28 अंश. ओके, साइन 62 बरोबर कॉस 28, म्हणजे हे दोन्ही समान आहेत. आपल्याला उदाहरण काय दिलं होतं? कॉस 28 छेद साइन 62 बरोबर. आता काय करा, साइन 62 ची किंमत किती ठेवा, वरचा आहे तसा कॉस 28 आहे तसं, साइन 62 ची किंमत किती ठेवायची? कॉस 28. म्हणजे दोन्ही पण काय आले, कारण हे दोन्ही समान आहेत. साइन 62 ची किंमत किती ठेवली? कॉस 28. मग दोन्ही समान असतील तर एकमेकाला काय होतील? कॅन्सल. तसं 5 भागिले 5 केलं आपण, 5 1 5, तसं हे एकमेकाला कॅन्सल होऊन किती येणार? 1. म्हणजे कुठला पर्याय बरोबर असणार आहे? पर्याय डी 1 हे त्याचं अचूक उत्तर असणार आहे. ओके, तर आता प्रश्न क्रमांक 2 बघूया. काटकोन त्रिकोण PSU मध्ये PS बरोबर 5, कोन S बरोबर 90 अंश, SU बरोबर 12, तर साइन टी, कॉस टी आणि टॅन टी याच्या किमती शोधायच्या आहेत आणि त्याच्यानंतर मग साइन you, cos U आणि टॅन you. तर सगळ्यात पहिल्यांदा आपल्याला काय करावं लागेल, TS दिलेला आहे 5, SU 12, तर TU किती आहे ते आपल्याला शोधावं लागेल. कर्ण त्या काटकोन त्रिकोणाचं शोधावं लागेल आणि मग आपल्याला सगळ्या किमती शोधायला सोपं जाईल. आता इथे सगळ्यात पहिल्यांदा याच्यात त्रिकोण TSU मध्ये कोन S बरोबर 90 अंश, म्हणून कुठला प्रमेय वापरायचा? पायथागोरसच्या प्रमेयावरून. तर तो प्रमेय काय सांगतो आपल्याला? कर्ण वर्ग बरोबर पाया वर्ग अधिक उंची वर्ग. तर हे पहिल्यांदा लिहिलं, कर्ण वर्ग बरोबर पाया वर्ग अधिक उंची वर्ग. आता याच्यात कर्ण कोण आहे? तर 90 अंशाच्या समोरचा जो असणार आहे तो कर्ण असणार आहे, म्हणजे कोण असणार? TU. इथे काय लिहिणार? TU वर्ग बरोबर, TU वर्ग बरोबर, याच्यात पाया जो आहे तो पाया कोण येणार? SU, SU चा वर्ग, आणि उंची कोण येणार? TS अधिक TS चा वर्ग. तर ह्या सगळ्या किमती टाकल्या आपण. आता याच्यात TU शोधायचं आपल्याला, त्यामुळे आहे तसं ठेवूया. SU ची किंमत किती दिली आहे? SU बरोबर 12, 12चा वर्ग अधिक TS. Okay, TS किती आहे म्हणून दिले? 5, तर 5चा वर्ग. आता 12चा वर्ग कसा शोधणार? 12 गुणिले 12 किती येणार? 144. हे करून बघा, 12 गुणिले 12 144 येते. तसंच 5 गुणिले 5 किती येणार? 25. आता दोन्हींची बेरीज केली, 144 आणि 25 येणार 169 TU चा वर्ग. मग आता वर्ग जाण्यासाठी काय करायचं? दोन्ही बाजूला वर्गमूळ घेऊ, इकडे सुद्धा वर्गमूळ घ्यायचं आणि इकडे सुद्धा वर्गमूळ, कंसातल्या इथे दोन्ही बाजूस वर्गमूळ गेलो. मग आता वर्गाला वर्गमूळ जाणार, फक्त काय राहणार? TU. आणि 169, जर 13 गुणिले 13 केलं 169, म्हणजे 13चा वर्ग 169, तर 169चं वर्गमूळ किती येणार? 13. म्हणजे TU किती मिळाला आपल्याला? TU बरोबर 13 एकक किंवा 13 लिहा फक्त. आता इथे मग आपण एक एक किमती शोधूया. तर आकृती परत एकदा मी इथे काढतो खाली, TSU ही आकृती आपली.
TSU, त्याच्यामध्ये एस 90 अंश. आणि काय शोधायचं आहे पहिल्यांदा? साइन टी, कॉस टी आणि टॅन टी. तर पहिला साइन टी बरोबर, त्याचं उत्तर काय येणार? कोन टीच्या समोरील बाजू छेद कर्ण. तर आता कोन टीच्या समोरची बाजू कुठली आहे? तर एस यू, एस यू छेद कर्ण. कर्ण कोण येणार? 90 अंशाच्या समोरचं कर्ण म्हणजे टी यू, एस यू छेद टी यू. त्यानंतर दुसरं कॉस टी बरोबर कोन टीच्या लगतची बाजू छेद कर्ण. आता कोन टी जो आहे त्याच्या लगतची बाजू कोण येणार? ही येणार टी एस, म्हणजे टी एस छेद कर्ण आहे तोच टी you. Cos T बरोबर काय येणार? टी एस छेद T U. Okay, cos T मिळाला. तर तिसरं टॅन टी, टॅन टी बरोबर कोन टीच्या समोरील बाजू छेद कोन टीच्या लगतची बाजू. मग आता इथे कोन टीच्या समोरची बाजू मगाशी कुठली आली होती? टीच्या समोरची बाजू S U. Okay, S U. तसं टीच्या लगतची बाजू कुठली येणार? टी एस. म्हणजे टॅन टी कुठला आला? टॅन टी बरोबर एस यू छेद टी एस हे आलं. आता दुसरं आपल्याला जे शोधायचं आहे ते आहे साइन you, cos U आणि टॅन you. परत एकदा आकृती काढूया आपण. टी एस यू ही आकृती काढूया, त्रिकोण टी एस यू. ओके, परत तुम्ही काढायची गरज नाही, फक्त इथे आपल्याला समजावण्यासाठी मी परत घेतलेलं. पहिलं साइन you, आता यूच्या बाबतीत कोन यूच्या समोरील बाजू छेद कर्ण. मग यूच्या समोरची बाजू कोण आहे? तर टी एस छेद कर्ण मग असा जाणार टी यू, टी एस छेद टी you, sine you बरोबर. त्याच्यानंतर दुसरं पुढे कॉस you बरोबर, कॉस you म्हणजे काय? कोन यूच्या लगतची बाजू छेद कर्ण. आता कोन यूच्या लगतची बाजू कुठली आहे? यू ला लागून असणारी म्हणजे एस यू. ओके, म्हणजे एस यू छेद कर्ण आहे तो टी यू, म्हणजे कॉस you बरोबर एस यू छेद टी यू. तिसरा टॅन you, कोन यूच्या समोरील बाजू छेद कोन यूच्या लगतची बाजू, याला काय म्हणायचं? टॅन. सूत्रच आहे त्याचं. यूच्या समोरची बाजू म्हणजे यूच्या समोरची बाजू येणार टी एस, ओके, आणि लगतची बाजू कोण येणार? ही एस यू, म्हणजे टी एस छेद एस यू बरोबर टॅन you.
TS छेद SU. Okay, तर असे सगळे सूत्र लिहायचं, सूत्रामध्ये व्यवस्थित जे जे नाव आहेत ती लिहायची. तर आता प्रश्न क्रमांक 3 बघूया. काटकोन त्रिकोण YXZ मध्ये कोन एक्स बरोबर 90 अंश, XZ बरोबर 8 सेंटीमीटर, YZ बरोबर 17 सेंटीमीटर. तर साइन वाय, कॉस वाय आणि टॅन वाय आणि परत साइन झेड, कॉस झेड आणि टॅन झेड याच्या किमती काय करायच्या, शोधून काढायच्या. तर या किमती शोधताना इथे परत एकदा मी त्रिकोण फक्त तुम्हाला समजावण्यासाठी काढतो, तुम्ही परत परीक्षेमध्ये काही काढायची गरज नाही. तर हा आपला दिलेला त्रिकोण होता एक्स, इथे झेड आहे आणि इकडे वाय, इथे 8 दिलेला आहे आणि इथे 17, 8 17. त्याच्यानंतर तर आपल्याला पहिल्यांदा काय करायला पाहिजे, हा एक्स वाय किती आहे तेही शोधायला पाहिजे. तर असं लिहूया, काटकोन त्रिकोण किंवा त्रिकोण YXZ मध्ये उत्तरामध्ये सुरुवात करायची. आधी एक्स वाय शोधून घेऊया. कोन एक्स बरोबर 90 अंश, तर एक्स जर 90 अंश असेल तर कुठला प्रमेय वापरायचा, पायथागोरसच्या प्रमेयावरून. तर तो प्रमेय आपल्याला काय सांगतो, पायथागोरसचा प्रमेय, कर्ण वर्ग बरोबर पाया वर्ग अधिक उंची वर्ग. तर कर्ण म्हणजे कोण, 90 अंशासमोरची बाजू, म्हणजे कुठली येणार, YZ. तर YZ चा वर्ग बरोबर पाया, आता कुठलाही एखादा पाया घ्या, म्हणजे समजा मी इकडे XY ला पाया म्हटलं तरीही चालेल. ओके, XY बरोबर पाया, इथे लिहूया पाया वर्ग म्हणजे XY चा वर्ग अधिक उंची वर्ग, उंची कोण असणार आहे, XZ, दुसऱ्या बाजूला उंची म्हणा XZ चा वर्ग. ओके, तर YZ ची किंमत ठेवली आपण, YZ किती आहे 17, 17चा वर्ग करायचा अधिक XY किती तर शोधायचा, XY वर्ग आहे तसं, आणि XZ किती आहे 8 आहे. ओके, तर 8चा वर्ग. आता 17चा वर्ग केला, 17 गुणिले 17 किती येणार 289, XY चा वर्ग अधिक 8चा वर्ग किती येणार 64. आता जर का आपल्याला XY शोधायचा असेल तर हा अधिक 64 याच्याकडे येऊन काय होणार वजा. तर जे शोधायचं ते डाव्या बाजूला लिहूया, XY वर्ग बरोबर 289 आहे तिथे आहे, अधिक 64 काय होणार वजा. तर XY चा वर्ग बरोबर 289 मधून 64 गेले किती राहणार 225. आता वर्ग जाण्यासाठी काय करायचं, दोन्ही बाजूला वर्गमूळ घ्यायचं, म्हणजे XY चा वर्गाचं वर्गमूळ आणि इकडे 225चं वर्गमूळ. तर वर्गाला वर्गमूळ काय होईल, कॅन्सल होईल आणि आत फक्त कोण राहील, XY बरोबर 225. 15 गुणिले 15 केले किती येणार 225. त्यामुळे 15चा वर्ग 225 आणि 225चं वर्गमूळ 15 सेंटीमीटर. ही XY ची किंमत आपल्याला लागणार आहे त्याच्यामध्ये. तर मग आता आपण एक एक किमती ज्या आहेत त्यातल्या तिथे शोधूया. इथे x सॉरी, इथे आपला वाय होता, वाय, एक्स आणि झेड. त्यातला हा 17 होता, 8 आणि एक्स वाय आत्ताच किती मिळाला आपल्याला? 15. तर आता पहिल्यांदा आपल्याला कुठल्या किमती शोधायच्या आहेत? तर साईन, कॉस आणि टॅन वायच्या शोधायचं. ओके, तर एक एक शोधूया आपण. पहिला आहे साईन वाय. साईनचं सूत्र काय? कोन वायच्या समोरील बाजू छेद कर्ण. तर वायच्या समोरची बाजू कुठली? वायच्या समोरची बाजू आहे ना XY, sorry XZ, छेद कर्ण कोण येणार? 90 अंशाच्या समोरचा कर्ण YZ. Okay, म्हणजे थोडक्यात साईन वाय बरोबर, साईन वाय बरोबर XZ किंमत किती आली? 8 आणि YZ किंमत किती आली? 17. तर 8 छेद किती आले? 17. हे पहिलं झालं. आता दुसरं कॉस वाय. इथे काय करणार? कोन वायच्या, सॉरी, आता इथे कॉसच्या बाबतीत काय करायचं? कुठलं वापरायचं? लगतची बाजू. कोन वायच्या लगतची बाजू छेद कर्ण. कोन वायच्या लगतची बाजू कुठली आहे? वायला लागून असणार इथे. तर बघा, कोन वायची ती समोरची झाली, ही कुठली येणार? लगतची. म्हणजे कोण येणार? XY. XY छेद कर्ण कोण येणार? मगाशी घेतलेला, सॉरी, YZ, 90 अंशाच्या समोर कर्ण मगाचंच येणार YZ. तर कॉस वाय बरोबर XY, XY किती आलेला आपला? 15. त्याची किंमत ठेवूया XY बरोबर 15 आणि YZ मगाशीच वापरला आपण, किती आहे YZ? 17. Okay, तर YZ किती आलाय? 17. तर कॉस वाय ची किंमत किती आली? 15 छेद 17. आणि तिसरा असणार आहे टॅन, त्याच्यात टॅन वाय बरोबर त्याचं सूत्र काय येणार? कोन वायच्या समोरील बाजू छेद कोन वायच्या लगतची बाजू. मग आता समोरील बाजू कुठली? समोरील बाजू येणार XZ आणि लगतची XY, म्हणजे XZ छेद XY. XZ ची किंमत किती होती? 8 आणि XY आपण किती शोधला? 15. म्हणजे टॅन वाय बरोबर किती आले? 8 छेद 15. हे त्याचं अचूक उत्तर आलं तिसऱ्याचं. तर चौथ्यामध्ये परत एकदा आपण ती आकृती काढूया, कारण त्याच्यात आपल्याला झेडच्या किमती शोधायच्या. तर परत एकदा ही आकृती काढूया अशी, त्रिकोण दिलेला, इथे झेड होता, ते एक्स आणि वाय, एक्स 90 अंश, हा 17, हा 8 आणि हा 15 आपण शोधून काढला होता. ओके, तर हे शोधल्यानंतर कुठला शोधायचा बघा दुसऱ्या प्रश्नामध्ये. प्रश्नात आपल्याला साइन झेड, कॉस झेड आणि टॅन झेड, हे आता एक एक शोधूया आपण. जे वायच्या बाबतीत केलं तेच टॅनच्या बाबतीत, सॉरी झेडच्या बाबतीत येणार. पहिलं साइन झेड बरोबर मगासारखंच कोन झेडच्या समोरील बाजू छेद कर्ण. ओके, तर साइन झेड बरोबर कोन झेडच्या समोरची बाजू, बघा झेडच्या समोरची बाजू आता कुठली येणार? एक्स वाय, आणि कर्ण आहे तोच म्हणजे वाय झेड, म्हणजे काय येणार? X Z, sorry X Y, समोरील बाजू एक्स वाय छेद कर्ण कोण येणार? Y Z. Y Z हा काय असणार आहे? कर्ण असणार आहे. ओके, आता या किमती ठेवूया. एक्स वाय ची किंमत किती आहे तर 15 आहे, तर ती इथे ठेवूया 15, आणि वाय झेड किती आहे? कर्ण 17, म्हणजे साइन झेड बरोबर 15 छेद 17. आता दुसरे शोधायचं आहे आपल्याला कॉस झेड. कॉस झेड बरोबर कोन झेडच्या लगतची बाजू छेद कर्ण. तर कोन झेडच्या लगतची बाजू कुठली येणार? हा कोन झेड, इकडे पलीकडे कर्ण आहे, इकडे काय येणार? लगतची बाजू एक्स झेड येणार. इथे लिहूया एक्स झेड छेद कर्ण वाय झेड, कर्ण तोच राहणार Y Z. So cos Z बरोबर एक्स झेड ची किंमत किती आहे? एक्स झेड बरोबर 8 आणि कर्ण किती आहे? 17, म्हणजे 8 छेद 17 हे कशाची किंमत येणार? कॉस झेडची. आणि मग तिसरं त्याच्यातलं टॅन झेड बरोबर काय येणार? कोन झेडच्या लगतची, सॉरी समोरील बाजू, झेडच्या बाबतीत टॅनच्या बाबतीत लगत, सॉरी समोरील बाजू, पूर्ण वाक्यातलं कोन झेडच्या समोरील बाजू छेद कोन झेडच्या लगतची बाजू. आता झेडच्या बाबतीत आता आपण बघितलंय झेडच्या समोरची बाजू कुठली येणार तर एक्स वाय येणार आणि लगतची बाजू कोण येणार? एक्स झेड, म्हणजे एक्स वाय छेद एक्स झेड. एक्स वाय किती आला होता? 15 आणि एक्स झेड किती आलाय किंवा दिलेला होता किती? 8. त्यामुळे टॅन झेड बरोबर 15 छेद 8 हे त्याचं अचूक उत्तर येणार. अशा पद्धतीनं या सगळ्या किमती आपण त्यातल्या दोन्ही वायचे सगळे साइन कॉस टॅन आणि झेडचे सुद्धा साइन कॉस टॅन आपण शोधलेले. तर पुढचा प्रश्न, आता प्रश्न क्रमांक 4 मध्ये काटकोन त्रिकोण एल एम एन मध्ये एन बरोबर थिटा, एम बरोबर 90 अंश, कॉस थिटा बरोबर 24 ते 25, तर साइन थिटा आणि टॅन थिटा या गुणोत्तरांच्या किमती किती येतील ते शोधून काढायचं. तसंच साइन वर्ग थिटा आणि कॉस वर्ग थिटा याच्या किमती काढायच्या. आता या किमती काढताना तुम्ही एकतर काय करू शकता, पायथागोरसचा प्रमेय वापरून, म्हणजे के ची पद्धत वापरून पायथागोरस प्रमेयामध्ये हे उदाहरण सोडवू शकता किंवा सूत्राचा सुद्धा वापर करू शकता, कारण आपण सराव संचामध्ये सूत्र वापरून उदाहरण सोडवलेले आहे. तर हे सूत्र वापरा कॉस साइन आणि टॅन शोधण्यासाठी. पहिला साइन शोधायचं, तर सूत्र काय वापरायचं? साइन वर्ग थिटा अधिक कॉस वर्ग थिटा बरोबर 1, हे सूत्र लिहा. आता हे लिहिल्यानंतर साइनची काही किंमत दिलेली नाही आपल्याला, त्यामुळे आहे तसं लिहा साइन वर्ग थिटा अधिक कॉसची किंमत आपल्याला दिलेली आहे. कॉसची किंमत किती आहे म्हणून सांगितलं 24 छेद 25, तर इथे लिहूया 24, ओके 24 छेद 25, त्याचा वर्ग करायचा बरोबर 1. आता इथे साइन वर्ग थिटा आहे तसं लिहूया, अधिक कॉस 24चा वर्ग, 24चा वर्गासाठी काय करणार? 24 गुणिले 24 करणार, तर त्याचं उत्तर किती येणार आहे? 576. तसं 25चा वर्ग करताना 25 गुणिले 25 केलं तर किती येणार आहे? 625. त्यामुळे त्याचं उत्तर लिहूया 625. ओके, ही दोन उत्तरं शोधायची, बरोबर 1. 24चा वर्ग 576, 25चा वर्ग 625. हे केल्यानंतर साइन वर्ग थिटा, आता हा जो अधिक आहे तो इकडे 1 कडे येऊन काय करायचं? वजा करायचं, म्हणजे 1 वजा 576 छेद 625. तुम्ही डायरेक्ट 1 वजा 576 असं करू शकत नाही. छेद समान करण्यासाठी काय करायचं? 625 ने 1 ला गुणायचं, 625 गुणिले 1 केले, कुठल्याही संख्येला 1 न गुणलं उत्तर तेच येणार, वजा 576 आणि छेदामध्ये पूर्ण छेद किती घ्यायचा? 625. याला म्हणायचं छेद समान करणे. तर साइन वर्ग थिटा बरोबर, आता इथे बघा 625 वजा 576 केलं तर याची जी किंमत येणार आहे तर ती येणार आहे 49 आणि छेदामध्ये 625, म्हणजे साइन वर्ग थिटा ज्याची किंमत आपल्याला शोधायची होती तिथे, त्याला क्रमांक 1 दिला, कारण प्रश्नामध्ये याचं सुद्धा उत्तर आपल्याला विचारलेलं आहे. तर हे इथे काय करायचं, वजाबाकी करून किती आला? साइन वर्ग थिटा 49 छेद 25. पण आपल्याला जर साइन थिटा पाहिजे असेल तर काय करायचं? वर्गमूळ घेऊन, म्हणजे असं दोन्ही बाजूस वर्गमूळ घेऊन असं वाक्य लिहायचं. दोन्हीकडे वर्गमूळ घेऊया, इकडे आणि इकडे, दोन्हीकडे. इकडे काय आहे? साइन वर्ग थिटा आणि इकडे 49 छेद 625. तर वर्गाला वर्गमूळ काय होईल? कॅन्सल होईल, फक्त कोण राहील? आतला साइन थिटा. 49 वर्गमूळ घेतलं आपण, 7 गुणिले 7 किती येणार? 49. त्यामुळे 49 वर्गमूळ 7. 25 आत्ताच बघितले 625, त्यामुळे 625 वर्गमूळ 25. तर साइन थिटा किती आला? 7 छेद 25. तर पुढे टॅन थिटा, टॅन थिटा बरोबर कसा काढणार तो? हे सूत्र वापरणार, साइन थिटा छेद कॉस थिटा. तर साइन थिटा किती आलाय? 7 छेद 25 भागिले कॉस थिटा किती दिला होता आपल्याला प्रश्नात? तर 24 छेद 25, 24 छेद 25. हे जर सोडवायचं असेल तर मी सांगतो, डायरेक्ट तुम्ही केलं तरी चालेल. 7 छेद 25 पहिला आहे तसा लिहून घ्यायचा, हे पूर्ण भागिले आहे, छेद म्हणजे भागिलेच्या ऐवजी गुणिले घ्यायचं आणि खाली जो आहे त्याचा गुणाकार व्यस्त लिहायचा, म्हणजे 24 छेद 25 काय लिहायचं? 25 छेद 24. मग इथे 25 ला 25 डायरेक्ट कॅन्सल होईल आणि टॅन थिटा बरोबर वरती अंशात कोण राहिले? 7 आणि छेदात 24, म्हणजे 7 छेद 24. डायरेक्ट 7 छेद 24, 25 ला 25 इथंच कॅन्सल करून लिहिलं तरीही चालेल. ओके, तर टॅन थिटा किती आला? 7/25. हे आपल्याला दोन्ही शोधलं. ऑलरेडी आपण साइन वर्ग थिटा शोधलाय इथे वरती 49/625 आणि कॉस वर्ग थिटा, कॉसचा पण वर्ग आपण इथे केलेला आहे, तो एकदा लिहून काढायचा. कॉस वर्ग थिटा 24चा वर्ग आणि हे केलेलं 576/625 वर्ग ऑलरेडी आपण केला होता 576/625. ही सगळी उत्तरं आपल्याला मिळाली. म्हणजे साइन वर्ग मिळाला, कॉस वर्ग मिळाला, टॅन मिळाला आपल्याला आणि साइन थिटा मिळाला. कॉस थिटा ऑलरेडी दिला होता प्रश्नामध्ये. तर आता प्रश्न क्रमांक 5 बघूया. प्रश्न क्रमांक 5 आहे गाळलेल्या जागा भरा. म्हणजे रिकाम्या जागी इथं काय करायचं आहे, जे योग्य उत्तर आहे ते लिहायचं आहे. तर त्याची योग्य उत्तर तर तुम्हाला सांगणारच आहे, पण हे कसं सोडवायचं आहे ते मी तुम्हाला सांगणार. आता पहिलं उत्तर सोडवत असताना जे आपल्याला सूत्र वापरावं लागणार आहे ते हे वापरायचं, साइन थिटा बरोबर कॉस 90 वजा थिटा. तर हे सूत्र वापरायचं पहिलं उत्तर मिळवण्यासाठी. आता इथे बघा, इथे किती दिलेलं आहे? साइन 20. त्यामुळे थिटाच्या ठिकाणी किती ठेवायचं? साइन थिटा बरोबर थिटाच्या ठिकाणी 20 ठेवायचं. म्हणजे इकडे पण काय येणार? कॉस 90 वजा थिटाची किंमत किती ठेवली आपण? 20. म्हणजे थोडक्यात साइन इथे 20 ठेवलेलं आहे आपण, साइन 20 अंश बरोबर कॉस 90 वजा 20 म्हणजे किती होणार आहे? 90 वजा 20 70. म्हणजे थोडक्यात साइन 20 बरोबर कॉस, साइन 20 बरोबर किती होणार आहे? कॉस 70. हे उत्तर इथे लिहायचं, कॉस 70 अंश हे पहिल्याचं उत्तर आहे. तर दुसऱ्यासाठी दुसरं एक सूत्र वापरूया आपण. दुसऱ्यासाठी हे सूत्र वापरायचं आहे, टॅन थिटा गुणिले टॅन 90 वजा थिटा बरोबर 1. कुठलं सूत्र वापरणार? टॅन थिटा बरोबर टॅन 90 वजा थिटा बरोबर 1. आता याच्यात किमती ठेवूया आपण. टॅन थिटाची किंमत आता बघा किती सांगितलं इथे आपल्याला 30, त्यामुळे थिटाची किंमत किती ठेवणार आपण? 30 ठेवणार. म्हणजे टॅन 30 थिटाची किंमत गुणिले टॅन 90 वजा थिटाची किंमत 30 बरोबर 1. किती येणार बघा उत्तर? टॅन 30 आहे तसं अधिक टॅन 90 वजा जर 30 केलं तर किती अंश येणार आहे? 60 अंश बरोबर 1. म्हणजे रिकाम्या जागी किती अंश येणार आहे? टॅन 60 अंश. तर शेवटचा तिसरा आहे कॉस 40 अंश. कॉस 40 अंश बरोबर हे जर शोधायचं असेल उत्तर तर त्यासाठी कुठलं सूत्र वापरणार आपण इथे? हे सुद्धा वापरलेलं काय आहे? हे सूत्र आहे. ओके, तसं इथं वापरूया कॉस थिटा बरोबर साइन 90 वजा थिटा हे सूत्र वापरायचं. आणि याच्यामध्ये आता किमती ठेवूया तिसरं उत्तर मिळवण्यासाठी. कॉस थिटा किती दिलेला आहे बघा तिसऱ्यामध्ये दिलेला आहे 40 अंश, ही किंमत ठेवूया.
कॉस 40 अंश, थीटाची किंमत 40 अंश, साईन 90 वजा 40 किती येणार? 90 वजा 40 म्हणजे साईन 50 अंश, म्हणजे कॉस 40 अंश बरोबर साईन 50 अंश, म्हणजे इथे रिकाम्या जागी किती येणार? साईन 50 अंश, हे त्याचं अचूक उत्तर असणार. तर अशा प्रकारे तुमची उत्तर असणार आहेत कॉस 70 अंश, टॅन 60 अंश आणि साईन 50 अंश. तर मी कशी उत्तर आली तेही सांगितलेलं आहे. दोन्हींची बेरीज उत्तरामध्ये 90 असते, हे शक्यतो लक्षात ठेवा.